के पाटील बोलतोय, सुलतानपूर.
सुलतानपूर, बोला बोला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
बोला ना.
तुमच्यासारख्या माणसाचा लेख वाचणं, तुमच्यासारख्या माणसाचं काहीतरी वाचणं आम्हाला अभिमान आहे बरं का. ज्याचा अभ्यास आहे तेच लिहू शकतंय, ज्याचा अभ्यास आहे तेच असं वागू शकतंय.
आपल्या मनाचा मोठेपणा निशब्द करणारा साहेब.
बिलकुल बिलकुल. तुम्हाला बोलताना म्हणजे अभिमान वाटतो अशी तुम्ही वागताय त्याच्याबद्दल, आणि तुमच्या समाजात वागताय तुम्ही याच्याबद्दल आणखीन अभिमान.
<laughs>
तुमचे लोक असे तयार होणं याच्यात शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज कळणं हे महत्वाचं आहे आणि त्याच्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे.
हा, आपला मोठेपणा कसं आहे ना साहेब, ही पारखी दृष्टी आपली हे प्रत्येकाला जमत नाही.
नाही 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 नाही, सगळ्यांनी
मी आलो सुलतानपूरला तर नक्की आपली भेट घेईल.
नक्की घ्या, नक्की घ्या. की मेडिकल आहे कुठं ग्रामपंचायत समोर बिलकुल आले की एक वेळ भेट द्या, आपण चहा पाणी घेऊ.
अच्छा, नक्कीच.
तुमच्या पाठीवर एकदा शाबासकी थाप टाकायची.
जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.